नमस्कार मैत्रिणींनो, Stylishwomenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी ह्या व्हिडिओमध्ये ओल्ड साडीपासून ट्रेंडिंग आणि स्टायलिश ड्रेस शिवण्याच्या आयडियाज घेऊन आलेले आहे, जे तुम्ही फेस्टिवल वेअरमध्ये किंवा लग्न समारंभांना घालू शकता. आपल्या प्रत्येकीच्या कपाटामध्ये अगदी चार ते पाच वेळा नेसलेल्या खूप साऱ्या काटापदराच्या पट्टू साडी असेल, पैठणी साडी असेल किंवा बनारसी साडी असेल, अशा खूप साऱ्या साड्या असतात. पण त्या साड्या थोड्याशा जुन्या झाल्या की आपण तशाच ठेवून देतो. पण त्या साड्या कपाटामध्ये तशाच न ठेवून देता तुम्ही त्या साड्यांपासून वेगवेगळ्या डिझाईनचे ड्रेस स्टिच करून घेऊ शकता आणि ते ड्रेस तुम्ही खास प्रसंगी लग्न समारंभांना किंवा सण समारंभामध्ये घालू शकता. जर तुमच्याकडे सुद्धा अशा साड्या असतील तर ब्युटिफुल कुर्ती किंवा फेस्टिवल वेअरमध्ये घालण्यासाठी लेहंगा चोली स्टिच करून घेऊ शकता किंवा असे पैठणी ड्रेस स्टिच करून घेऊ शकता. सध्या साडींचे ड्रेस शिवून घेण्याची खूपच फॅशन आहे. अगदी मोठमोठे हिरोईन्ससुद्धा पार्टीला जाताना ओल्ड साडींचे अतिशय ब्युटिफुल असे पार्टी वेअर ड्रेस घातलेले दिसून येतात. जर तुम्हाला सुद्धा ट्रेंडिंग आणि स्टायलिश लुक हवा असेल तर तुम्ही सुद्धा तुमच्या कपाटामधील साड्यांपासून असे ब्युटिफुल ड्रेस स्टिच करून घेऊ शकता. आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर सुंदर डिझाईनच्या आयडियाज घेऊन आली होती. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.